की आजच्या कार्यक्रमाला, आजच्या आंदोलनाला तुम्ही हे दाखवून दिलं की एक महिला फक्त चूलमूल नसेल सांभाळीत, वेळ कर्तव्य बजावणीची तर ती अशी मैदानात उतरती हे दाखवून दिलंय तुम्ही सर्वांनी.
जय भीम, नमो बुद्धाय। सम्यक क्रांति चैनल में आपका स्वागत है। हम लोग अभी यहाँ पर जिलाधिकारी कार्यालय पुणे यहाँ पर है और आप देख सकते हैं कि यहाँ पर बहुत बड़े पैमाने पर जो बौद्ध है यहाँ पर आए हैं और एक बहुत ही बड़ा मोर्चा यहाँ पर निकाला गया है।
आणि
आप देख सकते हैं यहाँ पर
आणि आमच्या ह्या महिला ज्या आज सक्षमरित्या अगदी खूप छान सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी खरंच सांगते, वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमाने आज हे दाखवून दिलं की महिला ही चूलमूल पुरती मर्यादित न राहता मैदानात लढण्यासाठी ही कंबर कसून तयार आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ द्या.
यहाँ पर जो मोर्चा निकाला है, इस मोर्चा का आयोजन भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से किया गया है। यहाँ पर इस मोर्चा में जो यंग लोग हैं वो भी यहाँ पर पहुंचे हैं और उन्होंने भी मांग की कि ये बौद्ध विहार ब्राह्मणों के ब्राह्मणों से मुक्त होना चाहिए।
इथून पुढेही कधीही जेव्हाही
दीदी, आपका क्या नाम है?
मेरा नाम स्नेहा भारसके है।
मैदानी जंग उभा राहील तर आजच्या आंदोलनाने महिलांनी दाखवून दिलंय की सर्वात प्रथम आम्ही उभे राहू, हेच
हाँ, आप यहाँ पर मोर्चा में आई है तो किस लिए आई है, क्या मांग है आपकी?
मेरी मांग है, जहाँ पे बुद्ध को ज्ञान की प्राप्ति हुई वहाँ पे सारे ब्राह्मणों ने अपना अतिक्रमण कर लिया है।
आहे महिलांची ताकद. आणि म्हणूनच त्या महिलांचा त्या महिलांना मी स्वतः माझ्याकडून शत शत नमन करते.
वहाँ पे कर्मकांड होते हैं, वहाँ पे बहुत सारे अलग अलग तरीके के विधि होती है जो बुद्ध को मा, मान्य नहीं थी, लेकिन वो वहाँ पे की जाती है।
तसेच आजच्या या कार्यक्रमाला, या आंदोलनाला ज्या माझ्या महिला भगिनीच्या पाठी राहून ज्या माझ्या भाऊरायांनी इथे मैदानात पाठवले आहेत आणि स्वतःही जोडीने उभं राहिले, त्या भाऊरायांचं प्रथमतः अभिनंदन.
तो जहाँ पे बुद्धा को ये सारा ज्ञान प्राप्त हुआ है, हम लोग उसी को नहीं आ, सब ये कर पा, बचा पा रहे हैं। तो ये हम बुद्धों के लिए बहुत बड़ी बुरी बात है। हम लोगों का ये काम है कि हम लोगों ने बुद्ध की विरासत को संभालना चाहिए, वो भी महाबोधि विहार जैसी जगह जहाँ पे बुद्धा को ज्ञान प्राप्ति हुई है।
आणि खरंच आजचा जे आंदोलन आहे कुणा एकाच मुळे यशस्वी झालेलं नसून तुमच्या माझ्या कणाकणातून जमा झालेला हा महासागर हा महाराष्ट्रात पोहोचू द्या आणि बौद्ध विहार आपल्या ताब्यात लवकरात लवकर येऊ द्या.
तो यह हमारा ही नहीं, पूरे देश का काम है, सिर्फ बुद्धों का नहीं, क्योंकि देश को बुद्धा के नाम, हमारे भारत को बुद्धा के नाम से बाहर जाना जाता है। तो हमारा ये काम है कि बुद्धा की विरासत को जितना हम लोग बचा सके, हम लोग उतना बचाने की कोशिश करें।
जय भारत.
यहाँ पर जो दूसरे देशों से बहुत सारा दान आता है, बहुत पैसा आता है यहाँ पर, यहाँ पर सुधार होना चाहिए, इसलिए तो इस बारे में आपकी क्या राय है कि वहाँ पर सुधार हो रहा है क्या? तो जो ये जो पैसा आ रहा है उसका सही तरह से के तरीके से इस्तेमाल हो रहा है क्या?
सर्वांना सप्रेम जय भीम.
देखिए, अभी तो मैं उस बारे में नहीं बता सकती कि सही तरीके से हो रहा है कि नहीं, लेकिन वो जो भी पैसा उसका यूज़ हो रहा है वो पूरी तरीके से सबके सामने आना चाहिए कि किस तरीके से उसका यूज़ हो रहा है, क्योंकि वहाँ पे पैसा आ रहा है, कहाँ से आ रहा है हमें वो भी नहीं पता।
वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल आणि इतर मार्गदर्शक आणि हितचिंतक या सर्वांना सप्रेम जय भीम.
तो हमें कैसे पता कि उस तरीके का सही यूज़ भी हो रहा है कि उसकी जितना हम लोग उसको पब्लिकली करेंगे उतना अच्छा होगा, मुझे ऐसा लगता है।
आज आपला हा महामेळावा किंवा हा जो बोधिगयाबद्दल आपण
महिला शक्ति में बहुत पावर होती है।
ही आपल्या अस्तित्वाची लढाई लढाई आहे.
महिला में महिला ये बुद्ध, अगर महिला एक साथ आए तो लगता लगता है कि आपको कि ये बुद्ध विहार मुक्त हो जाएगा?
महाबोधी बुद्ध विहार महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी
आम्ही अहोरात्र झटत आहोत.
महिला महिला के अंदर इतनी ताकत होती है, वो चीज़ मैं मेरे से पहले ही बाबा साहब बता चुके हैं या फिर महात्मा फुले बता चुके हैं।
आमच्या भगिनी रस्त्यावर उतरत आहेत. बंधूंनो, अयोध्येचं जागा ही बौद्धांची असून त्यांना ती मिळाली नाही.
तो ये चीज़ मुझे अभी बताने की ज़रूरत नहीं है, हमारे महापुरुष हमें पहले ही बता चुके हैं।
पंढरपूरचा विठोबा हे मंदिर बौद्धांचं असून ते मिळत नाहीये.
या बुद्ध ने जब महिलाओं को पहली बार ज्ञान प्राप्ति के, के लिए उनको ये दिया, जगह दी, तभी हम लोग बता चुके हैं कि महिलाओं में कितनी ताकत है।
बालाजी बालाजी हे बौद्धांचं विहार असून त्यांना ते मिळत नाहीये.
लेकिन ये शायद अभी मुझे नहीं लगता कि लोगों अभी समझना चुके समझना चाहते हैं। तो मुझे लगता है कि महिलाओं के साथ साथ दूसरों ने भी आगे आना चाहिए।
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपली त्यांची दादागिरी चाललेली आहे, मनुवाद्यांची, शेंडीवाल्या बामणांची.
ये कंधा, ये सिर्फ चीजें महिलाओं की जिम्मेदारी नहीं होनी चाहिए, इसमें लड़के बूढ़े वगैरह सब आने चाहिए।
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो आहे आणि या ठिकाणी आपण बघ- बघितलं की शेकडोच्या संख्येने मोर्चा आलेला आहे. वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध सभा महासभेच्या वतीने हा मोर्चा आलेला आहे आणि आपल्यासोबत ठकाजी गायकवाड आहेत. हे शहात्तर वर्षाचे अगदी यंग तरुण आहेत. एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी मोर्चाला मध्ये सहभागी घेतलेला आहे आणि असे जर लोक असतील तर आपलं हे जे बौद्धगयाचं विहार आहे ते लवकरच ब्राह्मणाच्या ताब्यातून नक्कीच मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटतंय. निळी टोपी घातलेली आहे छान उन्हासाठी, मफलर निळा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही असलेला हा बॅच अतिशय सुंदर बॅच लावलेला आहे. पेन्सिल आहे, पेन्सिल, डायरी सगळं आहे त्यांच्याकडे. म्हणजे पूर्ण तयारीनिशी मोर्चा कसा कसा असणार आहे, मोर्चा काय होणार आहे, मोर्चामध्ये लोकांचे नंबर टिपण्यासाठी, फोन नंबर घेण्यासाठी हे सगळं आंदोलनामध्ये नेहमी सहभाग असतो असा. तर त्यामुळे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बाबा, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही आलाय, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वेल्हे तालुक्यातून आलो.
वेल्ह्यातून एवढ्या लांबून आले.
हा,
बघा, वेल्हा जवळ नाहीये, वेल्हा इथून जवळपास साठ सत्तर किलोमीटर लांब आहे. एवढ्या लांबच्या जागेवरून या ठिकाणी येणं म्हणजे खरंच एक कौतुक कौतुकास्पद बाब आहे. प्रेरणा आहे ही आपल्या समाजासाठी. तरुणांनी याचा आदर्श घेतला पाहिजे. आपण बघतो या ठिकाणी तरुण सुद्धा आलेले आहेत, परंतु हा व्यक्ती वेगळाच आहे. आता बोधगया विहार मुक्त होणार असं वाटतंय. तुम्ही आलाय,
आम्ही जर न मुक्त झाली तर आम्ही माझा दा इथले इथून माझं कलेक्टर कचेरीहून आम्ही हलणार नाही.
हलणारच नाही.
आज कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, अनेक निवेदनं दिलेले आहेत, कलेक्टरने जी निवेदनं फेटाळलेली आहेत, परंतु आजचं निवेदन जे आहे ते निवेदन इथले लोक आता घरी जाणार नाही या मी म्हणतो. आमचा जो निकाल लागतपर्यंत आम्ही इथले काय जाणार नाही. आज या सरकारने फार मोठी दिशाभूल केलेली आहे. हे मिशन म हे मिशनने मतदान चोरून त्याने हे सरकार येतंय आणि आमच्यावर अन्याय करतंय.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीनमुळं हे सरकार आलंय आणि हे सरकार आपलं ऐकत नाही.
आलंय ऐकत नाही. तर ह्यांनी समजा आमच्या जर मागण्या जर न जा न त्यांनी मागणी जर केल्या तर त्यांनी ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
म्हणजे यांनी मुद्द्याला मुद्द्यालाच हात घातलाय, डायरेक्ट घावच मारलाय तुम्ही आता इथं या ठिकाणी.
तर आम्ही या ठिकाणचं आम्ही इथं हलणार नाही आम्ही. आणि ज्याने ज्याने निवेदन दिलंय त्यांनी सुद्धा इथलं हलायचं नाही, हे आमची धारणा आहे. हे बा
म्हणजे म्हणजे तुम्ही बघा, बाबांनी इथं संकल्प करूनच आलेले आहेत की इथून हलणार नाही जोपर्यंत बौद्धगया आमच्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत.
हो,
हे बौद्धगया बौद्धगयाचं विहार आपलं आहे, तर हे विहार ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, तर काय महत्व काय आहे त्या विहाराचं?
त्या हे महत्व हे सम्राट अशोक राजांनी ते विहार बांधलेलं आहे, यांचा काही सुद्धा संबंध नाही याचा. आज चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या सम्राट अशोक राजा अशोक राजांनी खोदलेल्या आहेत आणि त्या त्या बुद्ध लेण्यामध्ये अनेक प्रकारचे यजुर्स्वरूप त्यांनी करून त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा ताबा त्यांनी प्रस्थापित केला आहे. हे आम्हाला मान्य नाही. कारला कारला ले कारला कारला लेणीला काय त्यांच्या काय बापांची लेणी आहे का ती? अरे बुद्धांची लेणी आहे ती. ते देऊळ त्याला फेकून फेकून सने आम्ही जाणार आहे ते.
बाबांचा जोश बघा, या वयात पण बाबा एकदम जोशमध्ये. जे महत्वाचे
आंबेडकर समाज कधी मागे जाणार नाही आणि इथले लोक आता इथले घरी राहणार नाहीत लोक इथून जिल्हा निकाल लागत पर्यंत. एवढंच आम्हाला म्हणायचंय.
पंढरपूरचं बुद्ध विहार, पंढरपूरचं बुद्ध विहार, बालाजीचं बुद्ध विहार,
बाबासाहेब बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबरला जेहू रोडला हा घोषणा केली, पंढरपूरचा इथू कोण होता याचा जे उत्तर द्या, ते कुणाला द्यायचं आलं नाही, त्याला को कुणा द्यायचं आलं नाही.
मूर्तीला
अनेक वगैरे वगैरे काय तरी बरंच आहे. आता बोलणारी मंडळी बरेचसे, आम्हाला काय एवढं बोलता येत नाही, एवढंच मी बोल.
बरंच बरंच चांगलं बोललाय तुम्ही, बरंच चांगलं बोललाय. पंढरपूरच्या बुद्ध विहाराविषयी बोललाय तुम्ही, परत कारल्याच्या लेणीविषयी बोललाय. महत्व बाबासाहेबांची सही छातीवर लावली तुम्ही, काय कारण आहे?
बाबा आज बाबासाहेबांनी आज या भारतामध्ये पंतप्रधान, राजा राज्यातलं मुख्यमंत्री, आमदार, खासदार हे बाबासाहेब आमच्या बापामुळे झालेले.
म्हणून त्यांच्या सहीला महत्व आहे.
हा
संविधान लिहिले त्यामुळे पण सहीला महत्व आहे, नाही का?
हो.
मग आता काय शेवटी इथं निर्धार केलाय का इथंच थांबणार,
हा इथं थांबणार,
हलणारच नाही?
नाही, इथं नाही थांबणार आता, पुढे चालणार अजून. आपल्याला न्याय पाहिजे, आपल्या बौद्ध घ्यायला जाणार.
बोधगयाला जाणार का?
हा जाणार ना,
हो, हे हा निर्णय आहे आपला.
बोधगयाला जाणार
हा जाणार ना, हा
नक्की? आणि तिथं जाऊन काय करणार?
ठीक आहे,
आंदोलन.
ब्राह्मण आंदोलन हे करणार.
आंदोलन करणार.
एक काम.